काय ताय मग? ऐ ताय,
माझ्यापाशी का बरं येऊन बसलाय?
अग बुलेट घेऊन आलो बघ आज.
बुलेट घेऊन या नाही तर तिकडं फोर चाकी घेऊन या, मला काय घेणं देणं आहे?
गाडी लावली घरी.
आ माझ्यापाशी काय बसलाय? उठायत ना. आ गेला ते गेला माझ्या आईला बाजरी घेऊन, आणि मला संग नेलं असतं माझी लेकरं नेऊ द्या, नेली बरं झालं.
आग आग बसू दे की. अग तुला जुडवी.
पण ए मला जोडव्याचं काय सांगणार का, पण मला काल घेऊन गेला तर काय टोचत होतं का?
ए अग चार चार भराची जुडवी.
ए मला चार बा हा पंजन पंजन किती भरायला टाकलं पुन्हा का बा?
कालवा करू नको, कालवा करू नको. पंजानाच बघू पुन्हा. चार चार बाराची जुडवी तुला ब बनवा टाकली होती तुला बायकोला.
हा आणि पंजन किती भरायचं बनवायला लागलं?
हा पंजनाचं काय निश्चित नाही, बघू पुन्हा.
मग नको, मग जोडवे सकट नको मला, तुमच्याच बायकोला करा.
नाही टाक टाकली ती मी आता.
ए नाहीच, मी घालतच नाही. हा हा सगळं मिळलं तर घालील नाही, घालत नाही. नेसली तर शाईच नेसल, नाही तर नेसणारच नाही, त्याच्या नादीच लागणार नाही.
नाही. हम्म काहीच दिसू नका ना तू मग.
हा मग मला काय तसलं सांगणार भाऊजी?
हा घेतली आता जुडवी, मोठीला जुडवी टाकली बनवायला.
हा नाही आहे ना जोडव्याला काय करू?
बनवाय ठसे तुम्हाला तसले ठसे ठसे टाकली ती.
पंजाब आहे का नाही? ठसेचे असं ना फसेचे असं मला काय घेणं देणं नाही.
मोडू का मग?
हा मोडा तिकडं का करायचं करा.
मग तू काय
आता पैसे मोडा जावा दुसऱ्या गावाला फिरायला, तुमचं काय हो?
तू काय फिर ए फिरलो नाही. तू तुझ्या आईला बाजरी घेऊन गेलतो.
फिरायच का मग? अहो माझ्या आईला बाजरी घेऊन गेलता बरोबर आहे, मग मला संग का न्यायला जात?
तुझ्या कोणाला तुला
मला मी काय टोचत होती का? हा
तुला न्यायचं कारण तू कुठं मला बोलते माझ्या संग?
मग मग कशाला माझ्या आईपाशी गेलता तिथं गारानं गायला वे?
हा
हा हा बाप काय म्हणाल?
सांगितलं तुझ्या बापाला पण कशी कशी करते ती.
बाप म्हणाल पोरगी जरा इडी आहे, मला समजून सांगल.
अग आई बापाची सर तुला कधी आयुष्यात येणार नाही.
अजून तर काय फोन आला नाही बरं का. नाहीच की येत, मला माहिती आहे की.
बाप एवढं जे गरीब आहे तुझं, आणि तू आणि तू कसली निघाली आहेस, तू कसली तू कसली निघलीच असली.
हा असू द्या, ए असू द्या भाऊजी, इथं कशाला सांगत आलाय मला इथं? हा मला माहिती आहे माझा बाप गरीब आहे, कसा आहे कसा आहे.
हा अग ते त्यांची लेख सुद्धा शोभत नाहीस तू.
नाही सोबू द्या.
हा अग अग बिचारी एक शब्द सुद्धा काल बोललं नाही.
तुम्ही काय सोपताय का जावा ये म्हणून? का बरं बोलल ते? हा तुमचं खाताय काय ते बोलाय?
स्टिंग स्टिंग मी दिली, गटा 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 बिचार पिद.
हा बरं त्यांना काय प्यायचं माहित नाही, बरं देऊन आलं.
गटा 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 पिद.
बरं तुम्ही बाजरी दिली, काम केली म्हणून बाजरी दिली.
बिचारी बिचारी इतकं जी गरीब आहे, तुझ्या बाज पाय धुवून पाणी प्यावावं खरं.
हा असू द्या. हा प्या की मग.
आणि तू इथं मोबाईल बघत बसतीये.
मग मी मोबाईलच बघत बसणार आहे.
आ मोबाईल काम करताना किती दिवस बसशील, किती दिवस?
पंजान घेतलं साडे ए जवळ माझं मनात होत नाही तवर मी
ए तुझं पीठ इथलं संपलं पुन्हा काय खाशील?
ए परत मी दुकानात जाऊन खाईल. हा टेन्शन घेत नाही मी.
हा
इथं मस्त चालत गेले ते हात जाईल.
आम्हाला पण बरं झालं, करड सरड आपली आमच्या आम्हाला झाली.
हा कार्डाची माझीच आहे.
हाड हाड
हा वरडा
हाड वाड्यावर जाऊन बसायचं, हिथं येऊन बसते सावलीला.
वाड्याव काय उन्हात बसू काय तळसत?
उन्हात का तुझी टाळू धरते का?
मग काय तुमची जडते काय?
हा बसा की जातात काम करायचं कर कोण ढिलं पडाय नाही.
बसा की जावा तिथं आणि जावा की तुम्ही मग. हा उठा इथनं, इथं बसला बरं माय संगतीला येऊन.
हा ए ए पंजान बिन घेतो तुला.
हा कवा चला भाऊजी बुलेट आली, चला चला भाऊजी, चला गे चला.
हा हा प- प- हा. अगं एवढी काय एवढी कशी हावरली?
साडी घेऊ तिथं गुरु कलेक्शन ना, पंजाब घेऊ कोमल ज्वेलर्स मधनं, आणि अजून काय जोडे बी तिथनंच घेऊ, आणि एखादा चप्पल बी घेऊ गुरु फुले फुटवेअर मधनं.
होय होय. हा. आ- अग होय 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 होय.
चला उठा उठा चला.
अगं मी सगळं काल काम ओके करून आलो, मी कोणाला सांगत नसतो.
खरं काय साडी बी घेताय काय, पंजाब बी घेताय का?
हा. सगळं मी सगळं ओके केलंय मी.
हा मग करते की काम, चला कुठलं करू, पण आधी घेतल्याशिवाय कशी काम करेल?
हा, जा काम काम करता जा. नाही नाही, तुला सरप्राईज द्यायचं मला.
ए सरप्राईज कसलं तुम्ही वर्षान द्यायचा मला सरप्राईज, तसलं नको मग मला.
नाही नाही नाही. आ-
आता घेऊन चला, घेऊन ये आणि लगेच आवा. हिथं आले का नाही मित्रांनो, शब्द देते लयच काम करणार राव मी, एवढं काम करणार दिराला सकट कामाला लावणार.
हो, तो तो काम केलं नाही केलं, माझ्या काय अंगाला बोक पडत नाही ते.
हम्म. मग मला काय घेणं देणं आहे, तुम्ही किती बोलला तर काय माझ्या अंगाला बोक पडत.
मला अ, मला तु- म- ए मी तुला बोलायचा विषय सोडून दिलंय.
हा मग गप बसा,
बाप बाप मला काल काय म्हणला तुझा, ती पोरगी पोरगी ज्या आळे हलती आमुशी पुणेव आली की आमुषा झाली का प पोरीची पहिल्यापासून आम्हाला तडत होती म्हणते तिथं.
म्हणू द्या माझा बाप काय म्हणाल. हा हा हालू द्या हालू द्या. हा आता तणणारच मग.
बाप सोन्यासारखं तुझा, अगं पाय धरून पाहुणे पिवा बापा तुझ्या.
होय होय बर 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 बर, पिऊन यायचं पाठीवर तिथलं तर कशाला आला माघारी.
हा काय करायचं? अगं तू कसली जलामलीस कोणा उभ्या कानाची.
हम्म उभ्या का नाही तुमचं बरं लय चपट काम आहे असं.
हा उ- उभ्या कानाची सारखं कान उभं जायचं, कोण कोण कसं म्हणतंय आणि कोण काय करतंय, ध्यान टवकारच आहे नुसती तुझं.
हा मग त्याच्यावर ध्यान असतंय माझं. मग
हा कुठलं तर खोळ घालती या, तुला पंजनात गाडा ये, तुला पोतभर पैंजण आणून तुझ्या ढिगाऱ्यात मोजवाव. खेळ लावलाय नुसता, पाच रोज झालं त्या पोराला शान टाकायला होतीये, कर्ण बिन मिळावा लावतीये, दूध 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 बिन काढायला लावतीये.
मग टाकू द्या की, मग तुम्ही टाका मिळवा, मला काय घेणं देणं आहे. हा बरं भावाचे कडवड झालं, भावाला घेऊन गेलाच का?
हा आ- आ- नवरा गुडघ्यावाले पुन्हा बच्चील.
हा हा बोलता इथं मोठाड. हा ए नका सांभाळू, मी बी कुणाच्या जीवावर नाही.
तुला कोण मित्र सांभाळत नसतो तुला. ए मी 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 भाव आहे म्हणून तुला सांभाळून घेतोय.
हा हा हा
नाही ए तुला अजिबात तुला ठेवत नाही मी.
हा मी अजिबात तुमच्या संग राहत नाही, अजिबात.
माया मा माझ्या आसनुकाला सुद्धा ठेवत नाही.
हा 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 उठा की, मी येऊन बसते इथं आधी झाडाबाई.
ओढीत ना मायापासनं. हा कोण का तुझं झाड आहे का?
हा मी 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 मग काय कोणाच झाड आहे?
हा माझं झाड आहे, माझ्या बाच्या रानातलं आहे, माझ्या बाच्या रानातलं झाड आहे.
कोण म्हणतं काय तुमचं आहे का हे? हा बाच्या रानातला आहे. हम्म माझ्या नवऱ्याच्या रानातला आहे.
तुझं काय ग इथं? हा नवरा कोणाचा आहे? माझा आहे.
नवरा माझाच आहे की नवरा.
हा नवरा तुझा कोण नवरा? मग तुझा नवरा असता तुझ्या नवऱ्याला दूध काढू लागितलं असतं, कर्ड मिळवू लागितली असती.
हम्म.
तुझा नवराच नाही ना.
नवरा पंजान घेत नाही, जुडवी घेत नाही, साडी घेत नाही, कुठं नवऱ्याला काम करत बसू मला तिकडं.
काय ते कानातलं वीस पंचवीस हजाराला पेटवलीस की, घालून फिरतीस की माझ्या जीवावर.
हा पेटवलं. वय वय
कधी म्हणलीस का चार रोज म्हणली तेवढं केलं, आता नटरून रोज घालतीस की.
मग काढणारच काय, काढून ठेवू काय?
हा माझ्या जीव माझ्या जीवाव.
हा ते बी बिघडायला लागलंय सारखंच फिरक्या दिल्या होत्या त्या.
हा होय हा नाही मोड की अजून ती पिन ती मोड मोडून दुसरं आणतो तुला.
काय जुनच आहे असू दे.
उद्याच ती येतं का ही मोडायचं आणि ती आणायचं.
पंजांमध्ये हा नाही नाही ना तुझं ना ए नाकच तोडून टाक तुझं.
नाकातलं नाही अजून माझं. काय लय अवघड आहे.
ए तुला ना ए तू ए तुला नाकच नको.
नाक तोडल्या श्वास आवा नाक तोडली म्हणजे मी मरते आज, मी मरते.
ए तुला नाक तुला ना तुला ए तुला नाकच नको.
ए कालवा करूया बाजी.
बाप म्हणलंय ती पोरगी टकुरीवर पडली तिच्या गाव ध्यान देऊ नका.
नाही ध्यान देऊ ना मग जावा की उठून इथं कशाला आलाय?
हा हम्म लय डोसक्यात ताप आहे तुझा. तुला कसं आहे माहिती आहे का, मी आहे म्हणून तुझी आई चालली आहे माझ्या माघारी.
हम्म.
ए भाव तर तुला कुतक्याशीर पाणी नीट करीन.
हे कर द्या, ज्या वेळेस होईल त्या दिवशी बघा येईल.
हा हा तू नखरा करू नको तशी.
हं. तुम्ही बी नखरं करणार तसं.
पो तुझी पोरं मी सांभाळतोय.
सांभाळा का जोजर करताय काय?
तू काय तू काय काम करतेय सांग.
नाही जोजर करताय काय?
ए तू काय काम करते सांग.
मी काहीच काम करणार नाही.
हा तू काहीच काम करत नाही.
हा अशीच मोबाईल बघत बसेल मी बी.
तुझी पोरं मी सांभाळतोय.
सांभाळा की मग माझ्या उपकार करता.
हा
भावाची पोर आहे ते.
कपडे लत्यापासून मी हा कप कपडे लत्यापासून पावडरी मी सांभाळतोय.
नाही नाही भावाची पोर आहे ते. आवाज तुम्ही पावडर लावा तोंडाला, मला काय घेऊन द्या नाही.
हा मी ए ए मी तुझ्यापेक्षा गोरा आहे.
हा पोरासनी लावा म्हणते.
हा असं म्हण की माझ्या मग कशी मला म्हणते माझ्या तोंडाला पावडर लाव.
हा माझ्या नाही म्हणत, पोरांच्या म्हणते.
हा
नटपट करा, कापड धुवून घाला, मला काय घेऊन द्या, तुमच्याच भावाची पोर आहे ते.
हा तू बस अशीच रेमाडा देऊन.
हा मी अशीच बसणार आहे, रेमाट देऊन बसील.
अगं जरा सुधर जरा.
ए सुधरत नाही, दिवस गेले सुधरायचं आता माझं.
हा बघत असेल वर्गात वरण देव बिचारी किती ताप देते घरातल्या माणसासनी.
मग काय. होय होय
अशी का बसना, मला काय घेणं देणं. मी निघालो भाऊकडं आपला, बस बोंबलं तिथंच.
जा उठून जा, तुम्हाला तेवढंच येतंय. बसा बोंबलत.
मला काय घेणं देणं नाही. तू बस नाही काय करायचं ते कर. मी जातो आपल्या भाऊ संग गप्पा मारतो जाणारा माग. देव म्हणून देव माणूस आहे ती गडी. आणि ही कसलं जा मिळालं या आईला पदरात कोण आणताव डोसक्याला ताप केलंय मित्रांनो. मी सुद्धा केलंय बरं का काल, सगळं ओके मध्ये केलंय, पण मी आता कोणाला सांगत नाही. बघू गवतावा पोळ्या कशी कशी काम करते ती, कसं कसं काय नाही बघून काम केलं चांगलं मनानं सुधारली तर तुम्हाला सांगतो आणायचं सक्रातीच्या आधी. नाही करणार तर राहिलं ए कॅन्सल. त्याला म्हणायचं काय ज्वेलर्सवाला आपलाच आहे, जोडीदाराचा आहे, कॅन्सल म्हणायचं, राहू दे म्हणायचं. काय करायचं, काम करत नसल्यावर माणूस काय. बघा इकडं मसर तुम्हाला सांगतो टवकारली, मी आलो का मसर टवकारली रानात बांधली ती. जातात आबाला पाणी बिणी पाजू लागतो. कालच झाली गड्याची आपदा शिरड मसर. आज नेतो तिकडं हाणून दोघं जण आम्ही आपलं तिकडं हाय व्हायचं पाणी तिकडं. काय ते का मेळात येत दिसत नाही. काय करायचं आपल्याला.